Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाची तात्काळ दखल घ्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा औंढा नागनाथ तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी आज निवेदनाद्वारे औंढा नागनाथ येथील तहसीलदार यांना दिला आहे. मनोज जरांगे पाटील पाच दिवसांपासून जालना जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी येथे उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नाही, त्यामुळे सरकारनं तातडीनं त्यांच्या आंदोलनाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवावं, त्यांची प्रकृती बिघडण्याची वाट पाहू नये, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा औंढा नागनाथ तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं आज औंढा नागनाथ येथील तहसील कार्यालयात देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे सरकारला दिलाय. सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करावा, यासह मराठा समाज बांधवांच्या आरक्षणासंदर्भाच्या मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या पूर्ण कराव्यात, अशा विविध मागण्या निवेदनात नमूद केल्यात. यावेळी औंढा नागनाथ तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.